मानदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात आ... बाळासाहेब सर्वदे वय छत्तीस त्यांच्या खून झालं होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन जेल रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादीवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे अतिश शिंदे तानाजी शिंदे अमरशंकर शिंदे आणि शालन शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहेत तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहेत जेवढं तराली प्रोफेशनल तपास करायची पूर्ण हा, दे फिर्याद ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार आहे सर साधारणपणे हा हा ही जी हत्या आहे त्यामागे राजकीय कारणं आहेत की वैयक्तिक कारणं आहे त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे का आणि कशा पद्धतीने काही पावलं जात आहे फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा सर्वदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालन शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक काहीजन यांच्या मोहालला ते येऊन काय ओरडाओरडी केलं आणि त्यांना टॉन्ट केलं अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहेत त्यावर जाब विचारण्यासाठी वृत्तक आणि त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झालं आणि नंतर आ, शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाबिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे आणि त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं ही वॉस तिथं मृत मृत्यू झालं म्हणून डॉक्टरनी घोषित केली आरोपींनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावर किंवा असं देखील एफ आय आरमध्ये नमूद आहे काय घटनाक्रम काय त्यांच्याकडून सांगितलं ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स uh, आता मी आपल्यासोबत uh, शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादीनी असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते uh, जे सीन ऑफ क्राईमच्या मॅनेजमेंट करायचे ते पूर्णपणे केलेलं आहे uh, राजकीय के, uh, मंडळींचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी हो मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेली आहे आता एक शिष्टमंडळ आपल्याला भेटून गेलं काय नक्की मागणी आहे त्यांची आणि काय उत्तर आता मृतकांच्या सगभाव जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फिर्याद आम्ही घेतलेल्या आहेत त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेले के आहेत बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काय घडलेले आहे त्या सर्व आता तपासाच्या भाग आहे तपासादरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार आहे शालन शिंदे यांचे जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीव घेणार हल्ला करण्याचा प्रयत्न सर्व देश मुंडे यांनी केला आहे त्यामुळे शिंदे यांच्याकडून काही तक्रार पोलिसात दाखल झाली आहे का किंवा त्यांच्याकडून काही कंप्लेंट नाही थँक्यू